याच्या पवित्र भूमीमध्ये दुःखाच्या अनंत महासागरामध्ये जमलेला सगळा हा समुदाय, नामदार मधुकररावजी पिचड आमचा आदिवासी समाजाचा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजांना ज्यांनी जोपासलं, पायात नसते पायतान, बाजाराला नसतो आणा, पोटाची आग विझवण्यासाठी आमचे पिचड साहेब आमचा बाप फिरत होता रानामना. आणि त्यांची जाणीव ज्यांना झाली होती की आदिवाशांचं एक अस्तित्व असावं, आमच्यासाठी ज्यांनी अन्न निर्माण करून दिलं, म्हणजे पेसा कायदा निर्माण करून दिला, आदिवाशांचं स्पेशल बजेट निर्माण करून दिलं. अरे झोपडीत ज्ञानाचा दिवा जळावा म्हणून आयुष्यभर जळत राहिलेले माझे आमदार मधुकररावजी पिचड साहेब, आदिवाशांचा खरा हा जलनायक आज या भूमीमध्ये विलीन झालाय. असं म्हटलं तरी चालेल की ज्याप्रमाणे आंबेडकरांनी घटना समितीचा मसुदा तयार करून एक घटना देशाला संविधान निर्माण केलं, तसं आदिवाशांचं संविधान निर्माण करणारा आमचा बाप आज या मातीमध्ये विलीन झाला आहे. यांना शतशः सलाम करतो. पुन्हा या मातीमध्ये असेच वीर क्रांतिकारक जन्माला यावं. आम्हाला असं वाटत नाही की आमचे पिचड साहेब या मातीमध्ये विलीन झालेले आहेत, परंतु खरे हा जलनायक ज्या ज्ञानाची शिदोरी घेऊन आम्हाला शिक्षणाची दारं निर्माण करून दिली, आम्हाला अन्नाचं ज्ञान देण्याचं काम ज्याने निर्माण करून दिलं, अशा या जलनायकाला, या मातीमध्ये विलीन झालेल्या माझ्या आदिवासी बांधवांच्या नेत्याला शतशः सलाम करतो. पुन्हा एकदा असाच नेता निर्माण हो, हीच एक खरी श्रद्धांजली वाहतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.